चला पटापट जॉईन व्हा लाईव्हला माझ्या. बघू शकता, भरभराटीचा पाऊस चालू झालेला आहे गावाकडे. आमच्या इकडे एकदम थंड वातावरण चालू झालेलं आहे पावसामुळे. चला पटापट या तुम्ही लाईव्हला. जा रे, आंघोळ कर हे. आंघोळ करता काय?
थंड पाणी आहे.
काही नाही होत, जाय. मी धुतला नाही तर मीच तर गेलो असतो.
जा तुम्ही, मी व्हिडिओ काढतो.
नाही.
ये खराब पाणी आहे.
खूप पाऊस झाला आहे आमच्या गावाला चालू. काय रे म्हणतो म्हणतो तू? अरे बाबीची दादा नमस्कार. आर्यन दादा, खूप पाऊस झालेला आहे भावांनो. तो अरे रे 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 रे, काय हो बा हे? काय हे हवा? पाऊस मस्तच झालेला आहे चालू आमच्या गावाकडे मित्रांनो. हा. बघा पाऊस. भैया कहाँ से हो? दादा महाराष्ट्र से हूँ, शेगांव अकोला से हूँ. दादा आप कहाँ से हो? आर्यन दादा, स्वागत है आपका मेरे चैनल पर. कैसे हो आप? खाना हो गया कि नहीं आपका? और मेरे गांव की इधर देखो कितना जोर से बारिश चालू है, आप वीडियो में देख सकते हो दादा. आप देखो देखो. बापा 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 बापा. देखो भैया, पानी का बारिश देखो मेरे गांव में. टीन उड़ के जा रहे सब. देखो, आवाज भी आता रहेगा. हा ना, तू कोणाचा कुत्रा आहे तो? गाबुल. बापा बापा बापा. ते गादी काढा ना आबा हो, गादी काढा ना. हे ते गादी घ्या काढून. हा घरात घेऊन जा ना. होय रे, होय ना रे मांदा तू. होय अंग होय नाही तर. अरुण दादा, पाऊस चालू झाला का दादा? हो ना दादा, बघा ना तुम्ही पाऊस किती चालू झाला. बघा दादा,
हे जर असं अर्धा घंटा असलं की नाही.
कोणसा जी है राजकुमार.
सिंग दादा, कहा महाराष्ट्र में है दादा? अकोला में. दादा, अरुण दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. शंकर दादा चव्हाण, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. आर्यन दादा, तुमचं पण. राजकुमार दादा, राज कपूर दादा, तुमचं पण स्वागत आहे आमच्या लाईव्ह मध्ये. बोला, पटापट बोला. बघा, हवा बघा कशी आहे. विद्याताईचे चॅनल सापडले नाही दादा मला. दादा, विद्याताईचं लाईव्ह चालू पण नाही आहे. त्याच्या चालू झाला तर म्हणलं सर्वांना दाखवतो आमच्या गावचा पाऊस. त्यांची लाईव्ह चालू नाही झाली दादा. हे बघा पाऊस. माझ्याकडे छत्री पण नाही, छत्री घेऊन गेलो असतो मी बाहेर, तुम्हाला दाखवायचं. खूप पाऊस झाला भाऊ चालू, काय करा आता. प्रकाश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. दादा, आपले गाव कोणते आहे? दादा, माझं गाव शेगाव आहे. शेगावच्या बाजूने छोटंसं गाव आहे, तिकडे मी राहतो आणि मुंबईला जॉब करतो दादा. सध्या गावालाच आहे आणि पाऊस चालू आहे आमच्या गावामध्ये. बघू शकता तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून. <laughs> गावाचं नाव काय आहे दादा? शेगाव आहे. शेगावच्या बाजूने छोटंसं गाव आहे कालखेड गाव. मी नाशिक जिल्हा येवला तालुक्यातील आहे. येवला तालुक्यातील आहात तुम्ही दादा. नमस्कार प्रकाश दादा. बघू शकता पाऊस किती आहे बाबा आमच्या गावात. कैलास दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. सचिन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. काय हो बाबा, नाव चेंज करता, छोटं करता, मोठं करता, काय तुमचं? प्रकाश दादा, गणगणगणात बोते शेगाव. दादा बरोबर, गणगणगणात बोते दादा शेगाव. आमच्याकडे पण वातावरण झालंय आता पावसाचा. दादा, पाऊस खूप पडलाय बघा तुम्ही. कधी कधी थोडंसंच पाऊस येतोय आणि वातावरण चेंज करून जातो. बघा तुम्ही पाऊस कसा पडलाय, पाणी थांबलंय. अरुण दादा काय म्हणतात? प्रणव पाटील काय म्हणतात? ओहो प्रणव दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. खूप भरभराटीच्या लाईव्हला येतात. सर्वांना विनंती करतो, जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि शेवटपर्यंत जुळत राहा माझ्या लाईव्हला. तुम्हाला अजून पण दाखवणार आहे. थोडं पाऊस कमी झाल्यानंतर मी, माझ्याकडे छत्री नाही म्हणून, नाही तर तुम्हाला बाहेरचं वातावरण अजून दाखवलं असतं. प्रकाश दादा, पेरणी होईल का? दादा, लगेच पेरणी नाही होणार दादा. काही काही लोक लगेच पेरणी करून घेतील दादा. पण आता काय माहिती, पाऊस पण एवढा नाही आहे जसा पाहिजे तसा. पण काय माहिती दादा, पेरणी होणार की नाही. अहो दादा, मुलीची नाव चेंज केलं आहे. ओके ओके दादा, हरकत नाही आहे. पण तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून नमस्कार तुम्हाला. गाव कोणतं दादा? माझं गाव शेगाव आहे दादा. शेगावच्या बाजूने छोटंसं गाव आहे. कोणतं गाव आहे दादा माझं? माझं गाव शेगाव आहे दादा. शेगावच्या बाजूने छोटंसं गाव आहे. आणि प्रणव दादा, जय श्री कृष्ण हरिदेवा. खूप चांगलं पाऊस चालू येऊ दे रे, माझा शेतकरीचं पीक पीक येऊ दे. हो दादा, नक्कीच नक्कीच दादा, नक्कीच ना दादा. पण काय माहिती, आता पहिला पाऊस आहे दादा. या पहिल्या पावसामध्ये 1 तारीख ना, हो, मुंबईमध्ये चालू होतो दादा, इकडे पण तसाच झाला. पण काय माहिती आता लोक पेरणी घेणार की नाही. मी आता तुम्हाला एका शेतकरी बाईशी बोलणं करून दाखवतो, कारण त्यांच्या घरी पण 4-5 एकर शेती आहे. ते आता शेत पेरणी करणार आहेत का ते त्यांना विचारतो. मालबाई, सांग ना, तुझ्या शेतात आता पाऊस आला हा एवढा मोठा.
मावावरला कशाच राहिले अजून याच्याचे.
त्याच्या वावरातल्या काशा जे असतात ना, ते राहिल्या वेचायच्या. पण तुम्ही आता समजा जर काशा वेचल्यात तर तुम्ही तुमचं पेरणी करणार का?
नाही. मग भरपूर पाऊस आल्यावर.
मग कधी? मग आता हा पाऊस कोणता आहे? हा भरपूर नाही काय?
पाऊस आहे ना.
तर मित्रांनो, पाऊस आहे.
मुंबईची बाई शेतकरी बाई करून राहिला तो.
आणि बुलढाणा डिस्ट्रिक्ट, बुलढाणा डिस्ट्रिक्ट, धुपेश्वर, मलकापूर, बुलढाणा. हो हो दादा, ओके ओके. आपण शेती करता का? नाही दादा, माझ्या घरी शेती नाही आहे दादा, प्रकाश दादा. आणि प्रफुल्ल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये प्रफुल्ल दादा. मोहम्मद दादा काय म्हणतात? बुलढाणा डिस्ट्रिक्ट. हो दादा, मोहम्मद दादा. आणि आमचे अरुण दादा काय म्हणतात? वाव, पावसाचं काय, छत्री घे आणि दाखवा. छत्री दादा, भरपूर पाऊस चालू आहे, आता काय छत्री दाखवू? पण बघतो आता कोणाकडे छत्री असेल. एवढा पाऊस चालू आहे, काय सांगू. अमर खंडेराव दादा, अरुण पाटील, छत्री पाठवतो दादा. नक्की नक्की पाठवा दादा. मग मी छत्री दाखवली की सर्वच गावामधलं सर्वच दाखवतो तुम्हाला. आणि काय म्हणतात आमचे सचिन दादा म्हणतात, दादा दोन्ही मुलं कशी आहेत? दादा खूप छान आहेत दादा, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने बरे आहेत दादा आता सध्या. आणि श्याम वर्मा काय म्हणतात, कोणतं गाव आहे मित्रा? दादा माझं गाव शेगाव आहे. शेगाव संत गजानन महाराज, शेगावच्या बाजून छोटंसं गाव आहे, त्या गावचा मी आहे. आणि अमर खंडेराव काय म्हणतात, अवकाळी पाऊस आहे. हो हो, अवकाळी पाऊस आहे दादा, हा अवकाळी पाऊस आहे. आता पाऊस पण थांबला थोडासा. प्रफुल्ल दादा म्हणतात, हर सोदा मलकापूरच्या का दादा. खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. श्याम दादा तुमचं पण आपल्या चॅनल स्वागत आहे. अरुण दादा तुमचं पण स्वागत, म्हणजे तुमचं पण चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आमचे सचिन दादा त्यांचं पण आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांचं, अमर दादा तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. तुम्ही जुळत राहा लास्ट पर्यंत, जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत तुम्ही माझ्या लाईव्हला कंटिन्यू राहा. तुम्हाला कसा पाऊस पडतो, किती पाऊस साठतो, हे बघा इथे किती पाणी साठलं. अजून असा 2 दिवस पाणी पाऊस चालू राहिला ना दादा, 2-3 दिवस, तर नक्की पेरणी करतील शेतकरी, आपली मंडळी, शेतकरी मंडळी पेरणी करून घेतील दादा. चला, भरभराटीचा लाईव्हला आला. सर्वांना विनंती करतो, जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा पटापट. मित्रांनो, मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. आतापर्यंत खूप तुम्ही सपोर्ट करत आलात, याच्या पुढेही तुमचा भरभराटीचा मला सपोर्ट पाहिजे. मला ते यूट्यूबचं जे बटन आहे ना गोल्डवालं, ते माझ्या हातात पाहिजे. तुमचा सपोर्ट जरी असला ना मित्रांनो, तो नक्कीच माझ्या हातात येईल.
YouTube play button.
तर तुम्ही पटापट मला सपोर्ट करा भरभराटीचा, हेच तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि आमच्या गावचं पाणी थांबलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता पाऊस पण थांबला थोडा थोडा आहे सध्या चालू. दत्ता दादा झाली कोणता जिल्हा कोणता दादा? बुलढाणा जिल्हा आहे दादा माझा. तुमचा कोणता आहे? आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव तालुक्यामध्ये पाऊस पडला आहे, बघू शकता. एवढा पाऊस थांबला दादा आमच्या इथे. तुमच्या इथे पाऊस चालू आहे का आता सध्या? आता मी बाहेर जाऊन तुम्हाला दाखवणार, कारण पाऊस थांबला. बघा, पाऊस थांबला म्हणलं तर झाला पाऊस चालू पाऊस. हे बघा, बदामचं झाड आहे इथे. आता तुम्हाला मी बाहेर दाखवतो. सातारा, अच्छा, तुम्ही साताऱ्याच्यात का दादा? बरं, आम्ही शेगावकर आहे. शेगावच्या बाजूने छोटंसं गाव आहे, तिकडचं आहे मी. बघा पाऊस, पाऊस साठला इथे. पटापट पटापट जॉईन व्हा. गावाचं नाव सांगा. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? आमच्याकडे पाऊस चालू आहे. आता थांबला थोडासा, पण नक्कीच आज दिवसभर पाऊस येणारच आहे. बघा ट्रॅक्टर कसं शेतामध्ये गेलेलं आणि शेतामधून ट्रॅक्टर बघा कसं झालेलं आहे. त्याची चक्की बघा कशी माती साठलेली आहे चक्की. बघू शकता तुम्ही. काय हो, पेरणी करणार काय आता?
पेरणी आली आणि इतक्या पाण्यात काय होती अजून बोलत होते.
किती पाहिजेत पाणी? किती दिवस यायला पाहिजे?
पाणी आधी कसं दोन तीन खेप पाहिजे.
2-3 खेप. बरं बरं. हे आमचे मोठे बाबा आहेत. आता ते त्यांना विचारलं बाबा शेताचं पेरणी करणार आहात का, ते बोलतात
चार बोट खाली ते वर गेली.
बरोबर बरोबर. जास्त पाऊस नाही आला, असे 2-3 दिवस जर पाऊस आला तर आम्ही पेरणी चालू करणार आहे.
काळ्या कुड्या येती.
बरोबर, काड्या कुड्या वेचून घेतील, कारण आता पाऊस पडला तर काड्या कुड्या वरती येतात त्याच्यामुळे.
हो ना.
हो हो हो. आपली बाकीची मंडळी दिसत नाही आहे अजून. शीतलताई दादा कसं झालंय, मी लाईव्ह घेणार नव्हतो आणि अचानकपणे पाऊस चालू झाला आणि मी लाईव्ह घेण्यास सुरुवात केली. त्याच्यामुळे काही लोकांना माहिती नाही आहे, आपल्या ग्रुप आपल्या ताईंना सर्वांना माहिती नाही आहे की मी लाईव्ह घेत आहे म्हणून. पण आता पाऊस झाला सुरू तर मी सर्वांना दाखवत आहे की बाबा आमच्या गावामध्ये भरपूर पाऊस चालू आहे. तुमच्या इकडे पाऊस पडलाय का आणि चालू आहे का? आमच्या शेगाव बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव तालुक्यामध्ये पाऊस पडलाय आता, पण जास्त नाही पडला पण आहे. तर आम्ही एक शेतकरी, ते माझे मोठे बाबा आहेत, त्यांना विचारलं की बाबा तुम्ही शेतात आता पेरणी चालू करणार का? तर ते बोललेत नाही, असे 3-4 दिवस पाऊस जर आला तर आम्ही नक्कीच चालू करणार पेरायला.
बघा पाऊस. लाईव्ह गेला, टायमिंग ठरावे लागते दादा. हो हो, टायमिंगच असतो दादा. पण कसं आहे माहिती आहे काय, आता जरा आपली गडबड असते दवाखान्याची, त्याच्यामुळे आज लाईव्हचा काही फिक्स टाइम नव्हता. पाऊस आला तर म्हटलं चला आता घेतो लाईव्ह. तर आपला फिक्स टायमिंग आहे दादा लाईव्हचा, दुपारी 1 वाजता, संध्याकाळी 6 वाजता आणि रात्री 10 वाजता. तर या 3 टायमाला मी नेहमी लाईव्ह घेत असतो दादा. पण आता दवाखान्याची गडबड असल्यामुळे जेव्हा मला वाटलं तेव्हा दादा मी लाईव्ह घेतो. मगाशी घेतली मी लाईव्ह, पण आता काय झालं, पाऊस चालू आहे इकडे, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवत आहे की आमच्या गावाकडे भरपूर पाऊस पडलेला आहे. हे आमचे शेट्टी दादा ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत, हे आताच आले. काय हो दादा, कसा पाऊस पडला आपल्या शेतामध्ये? आणि ट्रॅक्टर निघालं होतं का, म्हणजे अटकलं होतं शेतामध्ये? बरं झालं लवकर आले, नाहीतर ट्रॅक्टरला माती चिपकून एकदम चक्का एकदम फिरतच नसता. बरं बरं. अरुण दादा काय म्हणतात बघा, आणि सीताताई काय म्हणतात. हाय सीताताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. गौरव गौरव दादा, कहा कहा पानी गिर रहा है? हमारे महाराष्ट्र में गिर रहा है दादा, महाराष्ट्र में शेगांव तालुका, जिला बुल्ढाना, उधर बारिश गिरी है दादा. देखो अभी भी काला काला हो गया सब, बादल जैसे काले काले हो गए सब. और बारिश गिरेगी भनभनाटीची, खूप बारिश पडणार आहे, पाऊस पडणार आहे. क्या बात है सर. हो दादा, खूप पाऊस पडलाय आमच्या गावाकडे, बहुत बारिश गिरी है, आप देख रहे हो. ये देखो, इनके घर के ऊपर टेरेस है, उसके ऊपर पानी से नीचे आ रहा है. देखो आप सभी, बारिश और भी फटाफट फटाफट मतलब ज्यादा चालू हो रही है. अरुण दादा बोला की, कुठे गेलात तुम्ही? परत झाला अरुण दादा पाऊस चालू, बघा की. नमस्कार सर्वांना, सर्वांना नमस्कार. जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. पटापट लाईक डन करा सर्वांनी आणि सर्वांचं नाव सांगा कुठून आहात. बघतोय दादा पाऊस बघतोय. हो ना दादा, आता थोडा कमी झालाय, मगाशी खूप होता दादा, कारण मोबाईलवरती पूर्ण पाणी पडत होतं, तरी सुद्धा मी थांबलो नाही दादा. सर्वांना लाईव्हला मी पाऊस दाखवला. आता पण बघा तुम्ही.
कुठं पडतोय दादा? आमच्या विदर्भा साईडला अकोला शेगाव गाव आहे. शेगावच्या बाजूने आमचं छोटंसं गाव आहे, खेडेगाव, 9 मीटर, 8 किलो 9 मीटरला, तर तिथे पडत आहे दादा. प्रदीप लालू, कोणत्या गावात पासून झाला आहे पाऊस झाला आहे दादा? शेगावमध्ये आहे. शेगावच्या बाजूने आमचं छोटंसं गाव आहे दादा. तिकडे पाऊस चालू झालेला आहे दादा. खूप पाऊस पडत आहे मंगासपासून. बघू शकता तुम्ही, एवढा पाऊस चालू आहे. कैलास दादा, हो ना, हो ना ताई, बघू शकता तुम्ही, पाऊस खूप चालू आहे. हा मग मुलगा चालला वालावरती पाणी भरायला. प्रदीप दादा नमस्कार, शीतलताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. अभिराज दादा, नाशिकला पाऊस चालू आहे, चालू आहे. अच्छा अच्छा, तिकडे पण पाऊस चालू आहे का? आमच्या विदर्भा साईडला चालू आहे दादा पाऊस. शेगावमध्ये, शेगावच्या बाजूने छोटंसं गाव आहे, तिकडे आमचा पाऊस चालू आहे. अभिराज दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. हा अरुण पाटील दादा 31, शीतलताई तुमचा जेव्हा पण नाव घेतलं तेव्हा तुम्ही हजर असता. हो का अरुण दादा? हो ना ताई, शीतलताई, तुमचं नाव काढलं ना तुम्ही लगेच बाबा. मुंबईला पण पाठवा ना पाऊस दादा. मुंबईला 7 तारखेपासून पाऊस चालू होणार आहे दादा. मी पण मुंबईलाच राहतो, म्हणजे तिकडे जॉब करतो आणि तिकडेच असतो, पण सध्या आता गावाला आलो. तर मुंबईला पण आपला पाऊस असतो दादा. 7 तारखेपासून तिकडे पण सुरुवात होतो पाऊस येण्याची. गुजरात तामी विशाल पादवी, विशाल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. आपका मेरे चॅनल पे स्वागत है. गुजरात तापी, गुजरात तापी, ओके ओके दादा, धन्यवाद दादा. सलूयत सौल सौल दादा काय म्हणतात पाऊस. सौल दादा, तुमचं पण स्वागत आहे बरं मुंबईकर. आणि अरुण दादा म्हणतात, हो ताई, 2-3 वेळेस असं घडलं तर तेव्हा मी तुमचं नाव घेतलं तेव्हा तुम्ही हजर राहाल. हो ना ताई, तसंच होतं अरुण दादा, शीतलताई बरोबर आहे. तेजस दादा कुठलं गाव? तेजस दादा माझं शेगाव गाव आहे. शेगावच्या बाजूने छोटंसं खेडेगाव आहे, तिथे पाऊस पडत आहे दादा. तुमच्या इकडे पाऊस पडत आहे का? सर्वांनी कमेंट करून सांगा, पाऊस कोणत्या तुमच्या साईडला पडत आहे का? तेजस दादा तुमचं स्वागत आहे बरं का आपल्या लाईव्ह मध्ये. प्रदीप लाडू दादा, गावाचं नाव सांगा. माझ्या गावाचं नाव कालखेड, तिथे पाऊस पडत आहे दादा. अभिराज दादा, हवामान तसं कैलास भाऊ तज्ञ तसं कैलास भाऊ दादा भरपूर पाऊस आहे, बघू शकता दादा तुम्ही. बघा बघा ते झाड कसं आहे आणि तिकडे पण बघा. हो ना दादा. भारत दादा, भारत वैद्य सतीश भाई, भारत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. गुड, ओके ओके दादा. सगळ्यांनी सांगा बरं कमेंट करून कुठे कुठे पाऊस पडत आहे. तुमच्या गावाकडे पाऊस पडत आहे का? आमच्या गावाकडे भरपूर पाऊस पडत आहे बाबा. बघा तुम्ही कसं पावसाचा कसा उंबरनाडीचा पाऊस पडत आहे. एवढे दिवस पाऊस नाही पडला बघा, आज किती पाऊस. बरं झालं मी अकोला गेलो नाही बाईक घेऊन, नाही तर माझा वादना झाला असता. अरे बापरे, थंडी किती वाजतोय रे बाबा देवा, कसं करायचं आता.
बघा पाऊस बघा, पाऊस बघा मित्रांनो. कोणतं गाव भाऊ? दादा माझं गाव शेगावच्या बाजूने 8 किलोमीटर आहे दादा शेगाव. अरुण दादा, शीतलताई तुम्ही काल 19 दिवसांचं काय म्हटलं ते मला समजलं नाही. दादा 19 तारखेला 19 दिवस राहिलेत फक्त आपल्या ताईच्या बड्डेला. शीतल ताईचा बड्डे आहे 21 जूनला दादा. तर त्यांना आता कमसे कम आता 18 दिवस बाकी आहेत दादा त्यांच्या बड्डेला. हे सांगू इच्छितो दादा तुम्हा सर्वांना मी. आपल्या शीतलताई कडू यांचा बड्डे आहे 21 जूनला. तर आता 18 दिवस बाकी आहेत त्यांच्या बड्डेसाठी आता. हे बघा बघा पाऊस, बघा बघा पाऊस आला आला बघा कडे पाऊस. भाऊ बघू शकता तुम्ही पावसाचा एकदम दणदणाटीचा पाऊस पडत आहे आमच्या गावाकडे. काय करायचं या पावसाचं? हवा सुटते, पाऊस बघा कशी पडते. हॅपी बर्थडे ऍडव्हान्स इन ताई. हो शीतल ताई, तुम्हाला आमच्या प्रथम देव दादाकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये. ताई तुम्हाला पण माझ्या चॅनल कडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ऍडव्हान्स. अच्छा दादा ठीक है, ठीक है, समजलं समजलं. हो दादा. अरुण दादा, अरुण दादा भर खूप थंडी वाजायला लागली का? बघा हवा बघा तुम्ही किती आहे. इथलं पण पाऊस अंगावर येतोय बघा, पाणी बघा तुम्ही. कोणतं गाव? राम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये दादा. माझं गाव शेगाव आहे दादा. शेगावला भरपूर पाऊस पडत आहे दादा. कहाँ से हो आप? दादा शेगाव से हो दादा. मेरे इधर बहुत बारिश चल रहा है, आप देख सकते हो. भरभराटी का फटाफट फटाफट पाऊस पड़ता है आमच्या हमारे गांव में. और बादल भी पूरा काला काला हो गया सब इधर का. और ये बादाम का झाड़ भी बहुत गिर रहा है, देख रहे हो आप. Thank you, thank you दादा. राम दादा म्हणतात thank you. ओहो प्रथम देव दादा चहा आणि भजी खायला सांगा. <laughs> चहा आणि भजी करायला सांगा. हो दादा, नक्की नक्की सांगतो दादा. देव दादा. राम दादा म्हणतात thank you. Arun दादा काय म्हणतात? शीतलताई 18 दिवस पहिले ऍडव्हान्स म्हणजे हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. हो हो दादा, हो ताई. शीतलताई तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये आमच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ताई. बघू बघू बघा शकता तुम्ही, पाऊस आला आला आमच्या गावाला, पाऊस आला आला आमच्या गावाला. का?
पण त्याला झालं का तो लाईव्ह
नाही नाही, चालूच आहे मला.
हो, माझं त्याला बोलायला खाली.
शीतलताई, किती तारखेला बड्डे आहे तुमचा? 21 जूनला आहे दादा. चला, आता मी पण तुम्हा सर्वांची रजा घेतो बाबा. मी पण आता घरी जातोय, कारण पाऊस खूप चालू आहे. पटापट पटापट. चला, मी तुम्हा सर्वांची आता रजा घेतो. भेटूया संध्याकाळच्या 6च्या लाईव्हला. तोपर्यंत बाय, काळजी घ्या. इथपर्यंत तुम्हाला दाखवली बाबा लाईव्ह पावसाची. अजून मग मी ब्लॉग व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही नक्कीच बघा तो ब्लॉगचा व्हिडिओ. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.